ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा तालिका अध्यक्ष आमदार समाधान अवतडे व काँग्रेस आमदार यशोमती ठाकूर यांच्यात उडाले थेट खडके यशोमती ठाकूर यांनी थेटच बोलून दाखवलं नमस्कार मित्रांनो धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत विधिमंडळाच्या पावसाळ्या अधिवेशनादरम्यान तालिका अध्यक्ष आमदार समाधान अवतडे व काँग्रेसच्या माजी मंत्री आमदार यशोमती ठाकूर यांच्यात थेट खडके उडाल्याचे पाहायला मिळत आहे पहा नेमकं काय घडलंय माझ्या पण पंधरा वर्ष झाले या सभागृहात आपण विनंती आहे दहा मिनिटापासून हात वर करते आज सगळे जण बघतायत पण ही पद्धत नाहीये फक्त मला इग्नोर करते बाकी सगळ्यांना चान्स देत सगळ्यांची मागणी आहे तिथे साहेब बोलले की प्रत्येक सदस्यांना सांगितलं मागण्यावरती आपलं पहिलं नाव येणार आहे हे बघा आता माझं दिस इज नॉट डन घेत आहे या ठिकाणी एका महत्वाच्या गोष्टीवर लक्ष वेधते देतो आपल्याला त्यांचं झाल्यावर आपण घ्या त्यांचं झालेलं आपण घ्या आपल्यालाच नंबर अध्यक्ष आपल्याला दिलाय सावंत साहेब आपण बोला ताई न देतो त्यानंतर आपल्या झाल्यानंतरच साहेब घ्या अध्यक्ष महोदय घेऊ घेऊ या निमित्तानं भरत साहेब झालेल्या सावंत साहेब लक्ष वेध अध्यक्ष महोदय जत तालुक्यात जवळजवळ सिद्धनाथ बिरणार शेगाव कोरोना संत बिहर्गी दोडनाला गुड्डापूर असे तलाव आहेत आणि या तलावातन ग्रामीण मार्ग आणि प्लॅन आणि नॉन प्लॅन चे रस्ते गेलेले आहेत आणि ते प्लॅन मध्ये गेलेले रस्त्यांची तरतूद या ठिकाणी लवकरात लवकर शासनानं करावी कारण आताच निवेदन या ठिकाणी मला आलेलं आहे कि बऱ्याचशा गावातली तीन गावातली लोक या ठिकाणी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत म्हणून या आपल्या माध्यमातून शासनाच्या ठिकाणी लक्ष खेद व्यक्त करते अध्यक्ष मोदय मी दहा मिनिटापासून हात वर करते है। आज सगळेजण बघतायत पण ही पद्धत नाहीये फक्त मला इग्नोर करते बाकी सगळ्यांना चान्स देत अध्यक्ष महोदय आपल्याला सभागृहाचे सदस्य सदस्यांची मागणी आहे सगळ्यांची मागणी आहे साहेब बोलले की सगळ्या सदस्यांना संधी देणार हे क्रम आहे साहेब मी आपल्याला सांगितलं मागण्यावरती आपलं पहिलं नाव येणार आहे बघा आता माझं घ्या घ्या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे पण पंधरा वर्ष झाली या सभागृहात आपण जास्त आपल्याला विनंती आहे दिली ती कोणी दिली नाही घ्यात आहे ताई घ्या दिस इज नॉट डन घ्यात आहे अध्यक्ष महोदय असं नाही होत अध्यक्ष कमीत कमी औचित्य किंवा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सभागृहाच्या सदस्यांना आपापल्या मतदारसंघाचे जिल्ह्याचे विषय मांडू द्या अध्यक्ष महोदय मलाही नाही म्हणतायत मी काही रिएक्ट नाही झालो मलाही नाही म्हणतायत त्यामुळे आता त्यांना संधी दिली आहे ते बोलायला उभे बोलायला उभे राहिले माझी आपण घ्या अध्यक्ष महोदय अतिशय महत्वाच्या विषयावर मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन टाकते मागच्या वेळेला काँग्रेस राष्ट्रवादीचं त्यावेळेला तीन विकास आराखडे मंजूर झालेले होते मोजरी विकास आराखडा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा गाडगे बाबांच्या नावाने वलगाव विकास आराखडा आणि आई कौंडन्यपूरच्या आई रुक्मिणीच्या नावाने पंढरपूरचा विकास आराखडा सगळ्या बिल्डिंग तयार आहेत सगळ्या तयार आहेत त्याच्यासाठी फर्निचर साठी पैसे मागितलेले आहेत ते पैसे सरकार देत नाही आहे हो दे। अध्यक्ष महोदय त्या बिल्डिंग स्किल डेव्हलपमेंटला ट्रान्सफर करतायत मूळ तिथं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पिक्चरची फीक दाखवण्यासाठी या ठिकाणी ते मागणी होती ती फीक दाखवण्यासाठी देखील तिथं सरकार लक्ष देत नाहीये एकीकडे तुम्ही लाडकी बहीण योजना करता दुसरीकडे सभागृहातल्या महिलांकडे तुम्ही त्यांच्या डिमांड कडे दुर्लक्ष करता मी दहा पत्र दिलेले हो आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत माझी विनंती आहे की त्या पत्रांकडे लक्ष द्यावं महिला ज्या सभागृहामध्ये आहे त्यांच्या ज्या डिमांड आहेत त्याच्याकडे लक्ष द्यावं आणि त्या ज्या बिल्डिंग आहेत त्या दुसरीकडे कुठेही ट्रान्सफर न होता त्या ज्या कारणासाठी बनलेल्या आहेत त्या कारणासाठी त्या बिल्डिंगांचा वापर व्हावा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार समाधान आवतळे यांना विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये तालिका अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली आहे मात्र याच अधिवेशनात काँग्रेसच्या माजी मंत्री आमदार यशोमती ठाकूर यांना बोलू दिले जात नसल्याचा थेट त्यांनी आरोप करत आक्रमक पवित्रा घेतल्यामुळे आमदार समाधान आवतळे व त्यांच्यात खटके उडाल्याचे पाहायला मिळाले याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा धन्यवाद